तर नमस्कार मित्रो, तर Aadeshkokanvibesमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण पुन्हा एकदा चाललोय अ, रोह्याला. तर रोह्याला नक्की कुठे, तर रोठकुर्दला चाललोय. रोठकुर्द, तर रोठकुर्द गाव आहे, तर कोलाडला म्हणजे रोहा कोलाड रोड आहे, त्या मार्गी चाललोय इथं रोठकुर्दला. आणि बघू तो रोठकुर्द गाव तुम्हाला अ, भटकंती, रोठकुर्द गावची भटकंती तुम्हाला करून दाखवतो. तर दादाचं काही लग्न आहे, तर आज तो आम्ही चाललोय रोठकुर्दला. आणि आता दिवा रोहा आहे मेमू. आता सध्या पनवेल स्टेशनला आलोय, तर रोहा स्टेशनवरून आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. बघूया दिवा रोहा.
फायनली आता रोहा स्टेशनला आलो आहे. तर खूप गर्दी होती ट्रेनला, चढायला जागा नव्हती. आणि तुम्ही बघू शकता स्टेशनमध्ये किती लोक गर्दी. आणि हा आहे कुंडलिका नदी. आता रोहा बीचवरून आता जात आहे तर रोहा बस डेपोमध्ये. हा रो रोह्याचा असा काही परिसर आहे. आणि इथं महापूर आला होता जु जुलै महिन्यामध्ये. आणि आता इथं मस्तपैकी मिसळपाव नाश्ता करतोय. तर कोणता हॉटेल आहे तर कमेंट करून नक्की सांगा. खूप चांगला मिसळपाव भेटतं, वडे, सकाळी काही जेवण वगैरे सगळं छान भेटतं इथं. आणि हा रोह्यावरून जाणारे बसेस रोहा कोल्हापूर चिपळूण मार्गे भरपूर असे बाहेर जाणारे पण बसेस आहेत, सिल्लोड मार्गे, अक्कलकोट, कोल्हापूर, भरपूर काय. आणि रोहा बस डेपो थोडं काही अपडेट बघायला भेटतात आपल्याला, सीटमध्ये काय अपग्रेडिंग केले. आणि हे आता आम्ही पितो लस्सी. लस्सी पिऊन आता आम्ही थोडं निघू आता रोठबुद्रुकला. तर आता आम्ही निघालो एक रो रोहा कोलाड रोड. रोहा कोलाड रोडवरून आम्हाला रोठबुद्रुक गावा लागतात. तर पहिला लागतं वारसे, रोठकुर्द, Udavne, त्यानंतर मग रोहा रोठबुद्रुक. तर रोठबुद्रुक इथं जायचं होतं. आणि इथून रोठबुद्रुकची इथं गावात एंटर केल्यानंतर लेफ्ट साईडला तुम्हाला एक्सेल कंपनी दिसते इथं.
आणि खूप छान आहे. आता गावात एंटर केलेलं होतं आम्ही, तर भरपूर अपडेट झाले हा रोठकुर्द.
बागवान
तर पहिल्या लहान असताना काहीच नव्हतं इथं काय. इथं ग्रामपंचायत समिती.
व्यवस्थित एडिट करावं लागेल.
तर भरपूर काय बदल झाले या गावामध्ये रोठकुर्द. आता थोडं एंटर करतो आहोत आम्ही, तर बघू कशी भटकंती होती आमची या गावाची. तर लग्नाच्या निमित्ताने आम्हाला इथे यायचा योग योग होता
मुलगा पण इकडेच कामाला आहे का? हा. अ, कुठे मग तो आता लग्न आहे तो.
आणि तो आलाच शेवटी. तर भरपूर अशी घरं झालेत, असं वाटत नाही थोडं गाव आहे ते.
तो आता कुठल्या कंपनीत मला पण नाही माहीत, पण इकडेच आहे धाटावला, परमनंट आहे तो पण. तो I T I केलाय त्याने. हा, इथे आहे घरी. लग्न घर इथे आहे.
मग इथून
इथून आतमध्ये.
नवीनच बांधलं.
दोन वर्ष.
अशी काही
नवरदेवाला ओवाळून मंडपात आणा. मुलाचे मामा, मुलीचे मामा मुलीला मंडपात घेऊन यायचं आहे. मंगलाष्टका सुरू झाली की मुलीला मंडपात घेऊन यायचं आहे.
त्याला भातशाहीला आणलं ना या- नीलकंठी. हो, मी गेलो सोळा संतोषला. पाच वाजता सोडा गेलो मी. यांना स- यांना या- या- याला कुणी आणले? तुम्हाला कुणी आणलं?
हो. हम्म. मामा आले काय?
चांगला दिलेलं कधीतरी बघतो ना आपण. इकडे कोपे खाल्ला तिकडे. हा हा हा. ग्रामपंचायत.
हा, एक्सेल.
लगेच इकडलं.
राहायला कुठे होते बघायला?
हे बरंच लांब आहे. तीन चार रोडला मेन रोड.
अच्छा.
भाजी छान होती चवळी.
तर खूप छान असा गाव होता. तर गाव छोटंसं आहे गाव, पण खूप छान होता. आणि राईट साईडली एक्सेल कंपनी, माझा दादा पण इथंच आहे कामाला वगैरे. तिथं मी कधी आलोय नाही. आणि खूप मोठी कंपनी आहे एक्सेलची. आता काम चालू आहे, पण बहुतेक लोकांना मिळालं इथं जॉब. आणि आता रोड गावातून आता बाहेर निघू थोडा वेळात. तर मस्त असं परिसर आहे आणि पाण्याची टाकी मला वाटते. फायनली आता मी गावातून बाहेर निघतोय. राईट साईडला जाते कोलाड आणि लेफ्ट साईडला आम्हाला जायचं आहे रोहाला, रोह्याला रोहा स्टेशन. मामा आता सोडतो ते रोहा स्टेशनला. आणि हा रोड जोडणारे आहे मुंबई गोवा हायवेला कोलाडपासून ते माणगाव खेड, माणगाव महाड खेड चिपळूण रत्नागिरी. तर खरंच खूप छान होता गाव. आता पुढे बघूया, चारच्या ट्रेनने जाऊ तर ट्रेनची व्हिडिओ ब्लॉग्स कसं होते ते आता टाकू. आणि अशीच गावची भटकंती करायला खूप आवडेल. घोसाळे गाव असो, चिंचोटी गाव असो, विरजोली गाव असो, भागवाडी गाव असो, तलवली गाव असो, रोठकुर्द गाव, मिठागर, अशी गावाची भटकंती करायला खूप भारी वाटते. आता आम्ही चाललो आता चारच्या ट्रेनी, तर खायचं तर आम्ही जेवण पण थोडं लेट झाला, अडीच वाजता लग्न आलं आणि आम्हाला तीन पंचावन्नच्या अगोदर पोचायचं आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही बस आहे कोल्हापूरहून बस आली चिपळूण मार्गी रोहा, आणि रोहा बस डेपोशीच आहे. तर मला व्हिडिओ आवडला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.